गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची सुरुवात झालेली आहे सकाळची कॉफी आणि आज बिस्किट नवीन आहे फिफ्टी फिफ्टी मस्का चस्का. नमस्कार मित्रांनो, मी Hardik Patil तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहेत दहा वाजून पन्नास मिनटं झालेले आहेत आणि आज वार आहे बुधवार आणि तारीख आहे ट्वेंटी फोर डिसेंबर. तर अजून तरी काहीच प्लॅन नाही मिळत कुठे जाण्याचा. आज बी एड करायला जायचं आहे पालघरला, तो प्लॅन फिक्स आहे. आता त्या व्यतिरिक्त काय होते ते तुम्हाला बघायला भेटणारच आहे, तर चला बघूया. वेनसडे स्पेशल चिकन आणि राईस. तसं तर व्हेज असलं तर मी लवकर जेवत नाही, पण नॉनव्हेज होतं तर खूप लवकर जेवलेलो आहे. अजून सव्वा बारा पण झालेले नाही मिळत आणि माझं आज जेवण झालेलं आहे. आणि आता एक प्लॅन झालेला आहे, आपल्याला जायचं आहे, थोडं शूट आहे. हिमांशूने कॉल केला होता. हिमांशू कोण? काल भेटला होता तो नाही, दुसरा, त्याला तुम्ही ओळखत असतील तर तो जेव्हा येईल तेव्हा आपण जाऊया. आता दोन वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि हिमांशू मला बोललेला साडेबारा वाजता येतो, पण आला तो दोन नंतर. आता आलेत आम्ही आमच्या गावातल्या शाळेमध्ये काहीतरी शूट करायला. ते तुम्हाला कुठे बघायला भेटेल रे? मला पण नाही माहिती कुठे बघायला भेटेल, ते हिमांशूलाच माहिती. आणि हर्षभाईला उठवलाय झोपेतून ना, हर्षभाई पण आलेत आता.
स्टेबल स्टेबिलिटी होईल त्याच्या, स्टेबल राहील. हा, नाहीतर मग तो.
आता मला माहीत पडलं आहे, ग्राम म्हणजे गावाची व्हिडिओ बनवायची आहे तीन ते साडेतीन मिनिटाची ना, ती व्हिडिओ हिमांशू बनवणार आहे.
नाही नाही, मी नाही, हर्ष भजे.
हर्षभाई बनवणार आहेत सर्व एडिटिंग वगैरे हर्षभाई करणार आहेत.
नाही भाई, हार्दिक भाई, हार्दिक भाई, हार्दिक भाई. हो भाई, हार्दिक भाई बनवणार आपण. आपण भाईला भाईला आपण सपोर्ट करायचा, हार्दिक भाईला आपण सपोर्ट करायचा भाई.
अरे मी कुठे, मी नाही बनवत. आजचा सेकंड लोकेशन आहे उमरोळी ग्रामपंचायत. आणि म्हणजे फटाफट आमचं शूट म्हणजे व्हिडिओज घ्यायचे आहेत थोड्याफार, ते एडिट तर निशांत करणार आहे. मला फक्त दोन व्हिडिओ घ्यायचे आहेत, कारण की विकी नाही मिळत, विकीचं काम मला करायला लागते. ग्रामपंचायतमध्ये काय आता आम्ही सध्या शूट केलं नाही. आता आम्ही आलोय उमरोळीच्या मराठी शाळेमध्ये. आता आलोय उमरोळी नाक्यावर आणि हिमांशूने मला आजच्या शूटचे दोन हजार रुपये दिलेत म्हणून मी आलो, असं मी फुकटमध्ये येत नाही. पाच वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि मी घरी कधीच आलो जेव्हा तुम्ही शेवटचा शॉट बघितला असेल, या अगोदरची व्हिडिओ नाक्यावर होतो. त्याच्यानंतर हिमांशू बोलला का उद्या शूट करू थोडंफार. मग आता चाललो खेळायला. आता जस्ट कॉफी पिली तर जाऊया ग्राउंडवर. साडेपाच वाजलेले आहेत पण अजून काय गेम चालू नाही झालेल्यामुळं म्हणून इथे आम्ही बॉलिंगची प्रॅक्टिस करतो. आता प्लेयर्स येतील तेव्हा बघू, गेम चालू होईल तेव्हा भेटतो तुम्हाला. Smaran on bowling mark to Vaibhav. Oh my god, आता बॉक्स गेम चालू होत आहे आणि आज पतू पण आलाय. पतू, तू खेळायला आलाय का बघायला आलाय?
बघायला मित्र, बघायला.
पण मी खेळायला येतो तेव्हापासून तू गायब झालाय. रिप्लेसमेंट दिले काय तुम्हाला?
नाही बाबा, येईन येईन. सध्या आमचे दिवस नाही मिळत. सध्या आमचे दिवस येतील, येतील आमचे दिवस. सध्या आमची बॉडी पेन करायला लागलाय आमची बॉडी.
वय झालं.
एक अर्धा प्रॅक्टिस थोडं अंग दुखेल.
Hardik Patil reporting with Gandharva. Gandharva, काय चालू आहे मॅच मध्ये?
आता आमची आता आमची बॅटिंग चालू आहे. काल आम्ही जी मॅच जिंकले, तर आज आता आमच्या अनुजा उतरलाय. आता बॉलिंगला गती आहेत.
आणि पहिली मॅच चालू झालेली आहे. पाहूया आज आपलं काय होते. काल आम्ही दोन मॅच जिंकले आणि ते पण दोन मॅच जिंकले. वैभव राऊत ऑन स्ट्राईक, पाहूया काय करतो. ओ my God, भारी मारला बॉल, खतरनाक. गेला गेला, वाचला आई.
Hardik Patil के साथ देख रहे हैं तुम लोग. ओ, आणि Hardik Patil देख रहे गंधर्व. हार्दिक बघतो, स्ट्राईक द्या, स्ट्राईक द्या. ओ चौका. ओ स्टॉप यार. आणि ऑनली वन यार. वाईट बॉल होता. चौका, चौका. अटॅक व्हिडिओ. अजून पुढे एक वाईट बॉल आणि हो.
पहिली मॅच आम्ही जिंकले, अठरा गाड्याला दिलेले तीन ओव्हरीत, ते नाही काढले त्यांनी. आता पहिल्या मॅच मध्ये शेवटला उतरलेलो म्हणून आता ओपनिंगला चाललो.
बघूयात Hardik Patil काय करतात. हो हो हो, एच पी, हा एच पी आणि एच पी. हा गेलेला एच पी. चौका.
भेटला एक बॉल. कोयता शॉट कोयता.
आज आम्ही दोनच्या दोन मॅच जिंकलेले आहेत. आता तिसरी मॅच चालू झाली आहे आणि आज आपल्या व्हिडिओज काढल्यात प्रथमेश राऊत यांनी. तो खेळत नाही म्हणून आज व्हिडिओ काढला त्याने. आणि हा बघा स्टार कॉमेंट्रेटर गंधर्व.
कॉमेंट्री के साथ आमच्या
सनसेट झालेला आहे, व्ह्यू खूप चांगला आहे आणि तीनमधून आम्ही तीन मॅच जिंकलेले आहेत. सहा वाजून एक्केचाळीस मिनटं झालेली आहेत आणि थोड्याच वेळापूर्वी मी घरी आलो खेळून आणि चारमधून तीन आम्ही जिंकले आणि एक ते जिंकले. आता चाललो आहे पालघरला बी एड करायला. वैभवची वाट बघतो कारण की वैभवला पालघरलाच काम आहे, तर वैभव पहिले मला बी एड करायला सोडेल, मग तो त्याचं काम करेल, मग तो मला परत पिक करून आम्ही सोबत घरी येऊ. सहा वाजून पंचावन्न मिनटं झालेले आहेत आणि आम्ही निघालो आहे पालघरला जायला आणि अंधार झालेला आहे कारण की थंडी चालू आहे, तर लवकर अंधार होतोच. खूप दिवसानंतर तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवतो चार रस्त्याची ट्रॅफिक.
मागे पण दाखव.
मागे पण खूप आहे, पण आता जाऊ द्या, कॅमेरा मागे दाखवत नाही मी. आता शॉर्मा खायला आलोय. बघा जस्ट दाढी करून डायरेक्ट शॉर्मा खायला आलो. स्पॉन्सर कोण आहे रे तू? बघा आता आलोय फाउंटनमध्ये, परत याला चव सुटली म्हणून शॉर्मा खायला आल्यात. वैभवला घरी जायची घाई आहे म्हणून मला गाडीवरच खायला लागतो शॉर्मा. तिथूनचा मस्त होता शॉर्मा, पण खूप भूक लागलेली म्हणून परत घेतला. बघा एवढं काय खाल्ल्यानंतर तरी घरी येऊन जेवायला लागते. आज परत बॉइल्ड एगची भुर्जी बनवली आहे आणि भाकरी आहे. प्रोटीनसाठी बॉईल एग आहे, प्रोटीन कमी पडला नाही पाहिजे बॉडीला. साडेनऊ वाजलेले आहेत आणि आजचा व्लॉग ऑलमोस्ट एडिट झालेला आहे. आणि आत्ताच एक आपल्या मित्राचा कमेंट आलेला आहे की thirty days thirty vlogs challenge दिलेला आहे त्याने, तर ते आपण ॲक्सेप्ट करतोय. पण आपण एक जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत thirty one days thirty one vlogs बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ऑलमोस्ट आपले रेग्युलर व्लॉग्स आहेतच, मला तरी वाटते thirty days thirty vlogs almost आपले चॅनलवर आलेले आहेत. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.